36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आमदार संजय गायकवाड यांनी माननीय श्री राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य केल्याबद्दल बोदवड तालुका कमिटीच्या वतीनं बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद भोडे साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. बोदवड तालुका काँग्रेस कमिटीकडून विनंती की बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधीजींच्या विरोधामध्ये जे बेताल वक्तव्य केले, राहुल गांधीजींची जीभ छाटणाऱ्यास 11 लाख बक्षीस देईल असं वक्तव्य केल्याबद्दल यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच कर्नाटक राज्यामध्ये झालेल्या घटनेची वस्तुस्थिती लपवून फेक वृत्तास व्हॉट्सॲप किंवा इलेक्ट्रिक मीडिया यांच्याकडून प्रसिद्धी देऊन जनतेची दिशाभूल केली जाते आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं जात आहे. अशा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे ही नम्र विनंती करण्यात आली आहे. बोदवड तालुका कमिटी अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, उपाध्यक्ष विनोद मायकर, शहराध्यक्ष शेख मेहबूब, शेख चांद, विजयसिंग पाटील, ज्ञानेश्वर पाटील, अशोक भाऊ तायडे, बाबुराव बडे, डॉक्टर सुधीर दादा पाटील, दिलीप पाटील, कृष्णा व्यवहारे, सुभाष पालवे, प्रमोद पाटील, आसिफ शेख, अल्ताफ शेख, सुलतान शेख, मण्यार संतोष जैन, इस्माईल शेख, चांद पाटील दादा बोदवड भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी माननीय श्री राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य केल्याबद्दल बोदवड तालुका कमिटीच्या वतीनं बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद भोडे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे.
बुलढाण्याचे गुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींच्या संदर्भात जो राहुल गांधीची जीप काटून आणेल त्याला 11 लाख रुपयाचं जे बक्षीस दिलं, हे जे असे गुंड प्रवृत्तीचे लोक हे शिंदेगट, भाजपा यांनी या काही काही लोकांना अशी सूट देऊन काहीतरी असं विचित्र बोलायचं आणि जाती जातीमध्ये ते कशी निर्माण होईल याच्या संदर्भामध्ये सर्वांना अशा चेतावण्या द्यायचे हे यांनी ठरवलेलं आहे. आज संजय गायकवाडची लायकी काय, तो माणूस काय, राहुल गांधी कुठे आहे? आज देशाच्या विरोधी पक्षनेते पदावर असणाऱ्या नेत्याच्या हिच्यावर तो जर माणूस असा क्षुल्लक माणूस जर असं बोलत असेल तर आपण चंद्रावर थुकल्यासारखं आहे असं त्याला वाटलं पाहिजे आणि त्याला हे समजलं पाहिजे. तरी संजय गायकवाडचा आम्ही बोदवड तालुका काँग्रेसच्या वतीने धिक्कार करीत आहे आणि निषेध नोंदवत आहे आणि त्यांना अटक करून तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी आम्ही PI साहेबांकडे केलेली आहे.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना तर मी असं म्हणणार की हे राजकीय नपुसक म्हणावे. त्याचे कारण की जो व्यक्ती दुसऱ्यांना सांगतो की मी 11 लाखाचं बक्षीस देईल, तुझ्यात हिंमत असेल तर तू जाऊन दाखव त्यांच्याजवळ तरी, केसाला धक्का लावून दाखव, तेव्हा तुला दाखवले जाईल. आणि पिढ्यानपिढ्या आपले बापदादेसुद्धा हे काँग्रेसचे होते हे त्यांनी भुलायला नको होते.
आज रोजी कोणत्याही गोष्टीला मर्यादा असते, पण एवढी मर्यादा, एवढी नौटंकी राजकारणाची करायला नको. आपली लायकी किती आहे त्यात लायकीमध्ये राहायला पाहिजे. आपण एक महाराष्ट्राचे एक विधायक एका मतदारसंघाचे आहे, पण ते आज देशाचे विरोधी पक्षनेते आहे. ज्या गांधी घराण्याने देशाकरता बलिदान दिलेलं आहे, त्या पक्षाच्या घराण्यातल्या सदस्याला या भाषेमध्ये बोलणे हे राजकीय नपुसक माणूसच करू शकतो, एवढेच मी बोलतो आणि त्याचा निषेध करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.